माझ्या शेतात खूप सारे मजूर काम करत होते. त्यातीलच एक नीता नावाची सुंदर मुलगी होती. ती मला खूप आवडत होती. एक वर्षापूर्वी तिचं लग्न झालं होतं. मी तिलाच बघण्यासाठी शेतात जात होतो. एक दिवस सगळे मजूर काम करून घरी गेले होते, पण ती अजून शेतातच होती. मी तर कधीपासून अशा मोक्याची वाट बघत होतो की ती कधी मला एकांतात भेटेल. पण मी असं करण्यासाठी खूप घाबरत होतो, कारण मी गावचा सरपंच होतो. जर गावातील लोकांना माझ्या अशा वागणुकीबद्दल समजलं तर माझी खूप बदनामी होणार होती. मित्रांनो, माझं नाव सुरेश. मी एका छोट्याशा खेडेगावात राहतो. माझं वय पस्तीस वर्ष आहे. मला दोन मुलं आहेत. उन्हाळ्याचे दिवस असल्याने मुलांना सुट्ट्या होत्या, त्यामुळे माझी बायको मुलांना घेऊन तिच्या माहेरी गेली होती. माझं तीस एकर शेत होतं आणि तसेच माझ्याकडे वीस म्हैशी आहेत. त्या म्हैशींना घालण्यासाठी मला रोज हिरवागार चारा लागतो. माझ्या शेतात माझ्यासोबत रोज दहा बायका काम करतात. शेतातला चारा कापणे आणि म्हैशींच्या गोट्याची स्वच्छता हे सगळं काम मजुरांकडूनच होतं आणि मी त्याप्रमाणे त्यांना मजुरीही देत होतो. माझी स्वतःची दूध डेअरी होती. गावातील लोक दूध आमच्या डेअरीत घालण्यासाठी येत होते. त्यामुळे मी डेअरी व्यवसायामध्येही खूप चांगले पैसे कमवत होतो. माझ्या घरात कशाचीही कमी नव्हती. माझं जीवन अगदी आरामदायी चाललं होतं. मी कामगारांना मजुरी जास्त देत असल्यामुळे गावातल्या सगळ्या बायका आणि मुली माझ्या शेतात कामासाठी येत होत्या. माझ्याकडे भरपूर पैसा असल्यामुळे आणि मी गावातल्या सगळ्यांना चांगली मजुरी देत असल्यामुळे गावातल्या लोकांनी मला सरपंच पदासाठी निवडलं होतं. त्यामुळे आता गावात माझा मान सन्मान अगोदरपेक्षा जास्त वाढला होता. आता माझ्याजवळ बक्कळ पैसाही येऊ लागला होता. त्यामुळे आता मी फक्त शेतावर देखरेख करण्यासाठीच जात होतो. माझ्या शेतात नीता नावाची मजूर काम करत होती. ती दिसायला खूपच सुंदर होती. तिच्या रसरशीत आणि गुबगुबीत तारुण्याने मला वेड लावलं होतं. मला आता तिच्याशिवाय दुसरं काहीच दिसत नव्हतं. मी सारखं काही ना काही कारण काढून तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करत होतो. तिलाही माझ्या अशा वागण्याचा अंदाज आला होता की मी तिच्यावर लाईन मारत आहे, पण ती कळून न कळल्यासारखं दाखवत होती. असेच दिवसामागून दिवस जात होते. आता माझ्या मनाची बेचैनी अजून वाढत चालली होती. कधी कधी मी विचार करत होतो की सरळ जाऊन तिला माझ्या मनातली गोष्ट सांगावी, पण नंतर वाटत होतं की माझ्या अशा वागण्याने गावात माझी बदनामी होईल आणि माझं सरपंच पद जाईल. पण माझं मन मानत नव्हतं. आता मी नीताला मिळवण्यासाठी काहीही करायला तयार होतो. मी रोज काही ना काही बहाण्याने शेतात जात होतो आणि तिच्याकडे बघत बसायचो. तीही माझ्याकडे बघून गालातल्या गालात हसत होती. मला वाटत होतं की नीतालाही माझ्याबद्दल तेच वाटतं जे मला वाटतं. एक दिवस नीता अचानक सकाळी सकाळी माझ्या घरी धावत आली आणि म्हणाली, माझ्या नवऱ्याची अचानक तब्येत बिघडली आहे. त्याला आता लगेच दवाखान्यात भरती करावं लागेल. त्यासाठी मला तुमची मदत हवी आहे.
मलाही तिच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवायचा होता. मी लगेच माझी चारचाकी काढली आणि तिच्या नवऱ्याला मागच्या सीटवर झोपवलं आणि नीताला माझ्या बाजूच्या सीटवर बसायला सांगितलं. शहरात पोचेपर्यंत माझं सगळं लक्ष नीताकडेच होतं. त्या दिवशी तिने डार्क निळ्या रंगाची साडी नेसली होती आणि डार्क गुलाबी रंगाचा ब्लाऊज घातला होता. नवऱ्याच्या काळजीमुळे तिचं स्वतःकडे जराही लक्ष नव्हतं. तिचे केस विस्कटले होते. तिच्या लांबसडक केसांच्या बटा वाऱ्यावर उडत होत्या. तिची साडी घामाने भिजून अंगाला चिकटली होती. तिचं ते सौंदर्य बघून मी पूर्ण भारावून गेलो होतो. मी शहरातल्या एका चांगल्या दवाखान्यात तिच्या नवऱ्याला घेऊन गेलो. तिथे मी स्वतः पुढे होऊन सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या. नीता पूर्ण गोंधळून गेली होती. तिथे काय चालू आहे हे तिला काहीच समजत नव्हतं, कारण ती याआधी कधीच शहरात आली नव्हती. ती अधूनमधून माझ्याकडे एक टक बघत होती. ती आता माझ्याकडे आकर्षित झाली होती. नीताच्या नवऱ्याला फूड पॉयझनिंग झालं होतं. त्याला थोड्या दिवसांसाठी दवाखान्यातच ठेवावं लागणार होतं. तिचे सासू सासरे गावीच होते. तिच्या लग्नाला फक्त एकच वर्ष झालं होतं. त्यामुळे नीता खूप घाबरली होती. मला आता आयती संधी चालून आली होती तिच्याशी जवळीक साधण्याची. मग मी कधी तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला समजावत होतो, तर कधी ती माझ्या खांद्यावर डोकं ठेवून रडत होती. असा आमचा एक दिवस दवाखान्यातच गेला. मी तिच्याकडून तिच्याबद्दलची सगळी माहिती काढून घेतली. आता मला तिच्याबद्दल आणि तिच्या कुटुंबाबद्दल सगळी माहिती मिळाली होती. दुसऱ्या दिवशी मात्र नीताचे सासू सासरे दवाखान्यात थांबण्यासाठी आले होते. मी नीताला घेऊन घरी आलो. येताना गाडीमध्ये फक्त ती आणि मीच होतो. नीताने मला खूप धन्यवाद दिले. ती माझ्यावर खूपच खुश दिसत होती. मग पुढचे सलग तीन चार दिवस मी नीताला दवाखान्यात घेऊन जात होतो आणि घरीही मीच घेऊन येत होतो. या तीन चार दिवसात नीता मनाने माझ्या खूप जवळ आली होती. आमच्यात आग पेटण्यासाठी फक्त एका ठिणगीची गरज होती. आता शेतातही ती माझ्यासोबत मनमोकळेपणाने बोलत होती. कधी कधी तर ती माझ्यासाठीही जेवण घेऊन येत होती. तिच्या सौंदर्या एवढीच तिच्या हातालाही चव होती. ती माझ्या बायकोपेक्षा जास्त रुचकर जेवण बनवत होती. मी आता तिला शेतात काम न करता बायकांवर नजर ठेवण्याचं काम दिलं होतं. एक दिवस मी तिला म्हणवून लॉंग ड्राईव्हवर घेऊन गेलो. मी ठरवलं होतं की मी तिला आज माझ्या मनातील गोष्ट सांगणार. तीही कसलाही संकोच न करता माझ्यासोबत यायला तयार झाली. आता मी तिला गावाच्या बाहेर घेऊन गेलो. मी एका सुनसान रस्त्यावर गाडी थांबवली. मी तिच्याकडे बघितलं तर ती माझ्याकडेच बघत होती. तिच्या डोळ्यात माझ्याबद्दलच्या प्रेमाच्या भावना दाटून आल्या होत्या. मग मी तिचा हात माझ्या हातात घेतला आणि तिला म्हणालो, तू मला खूप आवडतेस. मला तुझ्याशिवाय एक क्षणही एकटं राहावंसं वाटत नाही. मग तूच सांग मी काय करू? तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून मी आता तिचं उत्तर ऐकण्यासाठी आतुर झालो होतो. पण ती पुढे जे काही म्हणाली ते ऐकून माझ्या कानात ज्वाला ओतल्यासारखं मला वाटलं. मला स्वप्नातून जागं झाल्यासारखं वाटत होतं.
मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की ती मला असं काही बोलेल. तिने तिचा हात माझ्या हातातून झटकला आणि म्हणाली, मला मान्य आहे, तुम्ही माझे मालक आहात. मी तुमच्या शेतात काम करते आणि याच नात्याने मी तुमच्याकडे मदत मागितली होती. माझ्या मनात तुमच्याबद्दल प्रेमाच्या भावना नाहीत, तर आदर आहे. तुम्ही आपल्या गावचे एक खूप चांगले सरपंच आहात. मी माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम करते. मी त्याला स्वप्नात देखील धोका देऊ शकत नाही. मी तुमचं मन दुखवल्याबद्दल मला माफ करा. तिचं बोलणं ऐकून माझे डोळे उघडले होते. मला आता जाणीव झाली होती की मी चुकीच्या रस्त्यावर भटकलो होतो. माझ्या डोळ्यासमोर माझी बायको आणि मुलांचे चेहरे दिसू लागले. जर माझ्याकडून काही चूक झाली असती तर मी त्यांना काय तोंड दाखवणार होतो. मग मी नीताला म्हणालो, नीता, तू कशाला माफी मागतेस? मी तुझ्या मदतीचा चुकीचा अर्थ काढला. मला वाटत होतं की मी पैशाच्या जोरावर काहीही करू शकतो, पण तू माझे डोळे उघडलेस. मग मी तिला सुखरूप तिच्या घरी सोडलं आणि थेट माझ्या बायकोकडे तिच्या माहेरी गेलो.